सांगलीत एनडीआरएफच्या जवानांकडून नदीपात्रामध्ये आपत्तीप्रसंगी बचाव प्रात्यक्षिक. अद्ययावत प्रशिक्षण एनडीआरएफच्या वतीने काल देण्यात आले. 100 अधिकारी कर्मचारी संभाव्य पूर परिस्थिती हाताळण्यास प्रशासनाच्या बरोबर तयार असणार आहेत. संभाव्य आपत्तीच्या पार्श्वभूमीवर सांगलीत एनडीआरएफच्या जवानांकडून नदीपात्रामध्ये आपत्तीप्रसंगी बचाव प्रात्यक्षिक करण्यात आले. महापालिका आयुक्त शुभम गुप्ता आणि एनडीआरएफचे प्रमुख महेंद्रसिंग पुनिया यांच्या उपस्थितीत कृष्णा नदी पात्रामध्ये हे प्रात्यक्षिक संपन्न झाले. यामध्ये प्रत्यक्ष आपत्ती काळात नदीपात्रामध्ये किंवा पाण्याच्या प्रवाहामध्ये नागरिकांनी स्वतःचा बचाव कसा करायचा, यासाठी कोणकोणती घरगुती साधने वापरायची याची माहिती देण्यात आली. तसेच प्रत्यक्ष नदीपात्रात जवानांनी उतरून आपण आपत्कालीन परिस्थितीमध्ये आपला बचाव कसा करू शकतो हे सर्वांना प्रात्यक्षिक अशा माध्यमातून दाखवून दिले. 17 जूनपासून एनडीआरएफची टीम ही सांगलीमध्ये दाखल झाली आहे. गेल्या 2 दिवसापासून जिल्हा प्रशासन, महापालिका प्रशासन आणि एनडीआरएफ अशा संयुक्त विविध विभागांच्या अधिकारी कर्मचारी यांना प्रशिक्षण देण्यात आले. काल प्रत्यक्ष नदीपात्रामध्ये या सर्व अधिकारी कर्मचारी यांना एनडीआरएफकडून आपत्ती काळातील बचाव प्रात्यक्षिक दाखवण्यात आली. एनडीआरएफची टीम ही 30 ऑगस्टपर्यंत सांगली जिल्ह्यामध्ये असणार आहे. तसेच आजपासून जिल्ह्यातील वेगवेगळ्या गावांना भेटी देणार आहेत. यदाकदाचित पूर परिस्थिती उद्भवली तर त्याला सामना करण्यासाठी जिल्हा प्रशासन, महापालिका प्रशासन आणि एनडीआरएफ यंत्रणा ही सर्व यंत्रणेसहित सज्ज असल्याची माहिती महापालिका आयुक्त शुभम गुप्ता आणि एनडीआरएफ पथक प्रमुख यांनी माध्यमांना सांगितले. या प्रात्यक्षिकावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, चंद्रकांत खोसे, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील माळी, सहाय्यक आयुक्त आपत्ती व्यवस्थापन नकुल जकाते, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद यांच्यासह महापालिका, महसूल, पोलीस, वीज मंडळ यांचे अधिकारी आणि प्रशिक्षित कर्मचारी उपस्थित होते.